महेंद्र सरवदे व त्यांच्या सहकारी माधुरीताई मुटके हे बालाजीनगरच्या नागरिकांना भेट देण्यासाठी कधी येतात आहे? आणि निवडणूक जाहीर झाल्यापासून वारंवार सातत्याने प्रत्येक प्रत्येक कुटुंबामध्ये जाण्याचे आशीर्वाद घेण्याचे काम आम्ही या ठिकाणी सातत्याने करत आहोत. या ठिकाणी अनेक मुद्द्यावरती आज आता मी बोलणार आहे. महत्वाचे मुद्दे, संपूर्ण बालाजीनगरला भेडसावणारा प्रश्न, संपूर्ण बालाजीनगरचं अस्तित्व धोक्यात आणणारा प्रश्न, या बालाजीनगरचं नाव खराब करण्याचा प्रश्न, हा सगळ्या सगळ्या गोष्टीची एक व्यक्ती जबाबदार आहे आणि ती व्यक्ती म्हणजे या ठिकाणची मावळती नगरसेविका. या ठिकाणची मावळती नगरसेविका. आपल्या सर्वांना विनंती आहे, त्या मावळत्या नगरसेविकेचे बगलबच्चे जे कोणी असतील त्या बगलबच्च्यांना एक विनंती आहे, माझा आजचा हा निरोप, माझं आजचं हे भाषण त्यांनी अधिकृत रेकॉर्ड करावं आणि हे त्यांच्या मालकाला जाऊन ऐकवावं की महेंद्र सरवदे तुमच्याबद्दल काय बोलतोय, महेंद्र सरवदे तुमच्याबद्दल काय बोलतोय. तर तुम्ही केलेल्या 2017 2007 पासून ते आज तागायत केलेल्या कामांचा पाढा या ठिकाणी मी तुम्हाला वाचून दाखवतोय. पाढा म्हणजे काय? तुम्ही या ठिकाणी सुरुवात ज्या दिवशी केली तो धनुष्यबाण, त्या धनुष्यबाणाला तुम्ही गद्दार झालात, त्या धनुष्यबाणाचा तुम्ही अपमान केला आणि तोच धनुष्यबाण आज महेंद्र सरवदे व माधुरीताई मुटके आपल्या खांद्यावरती घेऊन पुन्हा प्रभाग क्रमांक 8 या ठिकाणी परत घेऊन आले. पुन्हा या ठिकाणी धनुष्यबाणाचा उमेदवार महानगरपालिकेचा नगरसेवक म्हणून निवडून जाईल. आणि सर्व शिवसैनिकांना अभिमानाची गोष्ट आहे, अभिमानाची बाब आहे की महेंद्र सारख्या एका सामान्य व्यक्तीला उमेदवारी देऊन एक चांगलं गौरवित करण्यात आले. महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री व आजचे उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांच्या पाठीशी खंबीर उभे आहेत. प्रत्येक अडीअडचणीला मी सामोरे गेलोय, प्रत्येक गोष्टीला आपल्या कुटुंबापर्यंत पोहोचण्याचं मी काम केलंय, प्रत्येक गोष्टीत सुखादुखामध्ये उभं राहण्याचं काम कुणी केलं असेल तर फक्त महेंद्र भाऊ सरवदे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी केले. आज तुम्हाला 9 दिवसामध्ये या ठिकाणी तुम्हाला प्रचार यंत्रणा लावावं लागतं. 9 दिवसासाठी तुम्हाला प्रचंड पैशाचा पाऊस करावा लागतो. जर तुम्ही 3 टर्म नगरसेवक आहात, या महानगरपालिकेचे स्थायी समिती चेअरमन तुम्ही पद भूषवले, मग आज तुमच्यावरती एवढी वाईट वेळ कशी काय आली बरं माणसं पैशाने विकत आणण्याची?
आज तुम्हाला पैशानी माणसं विकत आणावं लागतात, आज तुम्हाला पैशानी एक एक मत विकत घ्यावं लागतं. आज तुम्हाला एकही हाडामासाचा कार्यकर्ता तुमच्या बाजूला नाही. आज तुमच्या पाठीशी माझी इथले माता भगिनी तुमच्या पाठीशी उभी नाही, कारण तुम्ही जे जे तुमच्या पाठीशी उभे राहिले त्यांचं त्यांचं कुटुंब उद्ध्वस्त करण्याचं काम जर कुणी केलं असेल, या मावळत्या नगरसेवकीने केलंय. आपले मुलं परदेशात शिकायला पाठवली, आपले कुटुंब प्रचंड गडगंज प्रॉपर्टी कमवून दिली, पण तुमच्या पाठीमागं राहणाऱ्या महिलेचं तुम्ही काय केलं? तुमच्या पाठीमागं विजय असो विजय असो म्हणणाऱ्या कार्यकर्त्याचं तुम्ही काय केलंय? आज तुम्ही त्या मुलांना दानाला लावून गुन्हेगार बनवण्याचं काम केलंय. गुन्हेगार म्हणजे पूर्ण कुटुंब उद्ध्वस्त करण्याचं काम तुम्ही केलंय. अरे तुम्ही कोण आहात त्याची माहिती मी तुम्हाला आज देतो. तुम्ही एक व्यावसायिक आहात. व्यावसायिक म्हणजे तुमचं तुम्ही भांडवल आहे आणि व्यावसायिक तुमच्या पाठीमागे उभा आहे, पाठीमागे उभा आहे. तुम्हाला पुढे करून तो त्याची पिढी सुधारवतोय, ना की समाज सुधारवतोय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी आंबेडकर चळवळीचं काम करण्याचं काम केलं. बाबासाहेबांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार घराघरात पोहोचण्याचं काम केलं. पण शाहीफेक प्रकरणामध्ये, भीमा कोरेगावच्या प्रकरणामध्ये तुमची भूमिका काय होती बरं? तुमची भूमिका होती या ठिकाणी जे काही बहुजन समाज आहे त्या बहुजन समाजाच्या विरोधातली तुमची भूमिका होती. आम्ही सर्वजण मुस्लिम बांधव असले, बौद्ध असेल, मातंग समाज असेल, ते सर्व बहुजन एका साईडला होते आणि तुम्ही त्यांच्या विरोधामध्ये या ठिकाणी आंदोलन मोर्चे करताय. आणि कुणाचे आंदोलन मोर्चे करताय? जे की तुमच्याच आहेत, जे की तुमच्याच पाठीमागे खंबीरपणे उभे राहिले, जे की त्यांनीच तुम्हाला घडवले, त्यांच्यावरती त्यांच्या विरोधामध्ये तुम्ही या ठिकाणी आंदोलन मोर्चे केले. त्या मुलांना, गोरगरीब जनतेला तुरुंगामध्ये टाकण्याचं काम तुम्ही केलं. साधं प्रकरण सांगतो. या ठिकाणी अनेक मुलं या ठिकाणी उपस्थित आहेत. वाढदिवस साजरा करणं एक क्रेज असते. नवीन तरुणामध्ये आपला वाढदिवस साजरा झाला पाहिजे अशी प्रत्येक तरुणाची या ठिकाणी अपेक्षा असते. पण तुम्ही त्याचा चुकीचा अर्थ घेऊन एका साध्या फाटक्या कार्यकर्त्याचा वाढदिवस साजरा करण्यासाठी आम्ही एका चौकामध्ये केक कापण्यासाठी गेलो, तुम्ही गुपचूप तलवार पाठवता आणि त्या ठिकाणी त्या मुलाच्या हातात देता आणि आमच्यावरती गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल करायला होता. तुमचं हे घाण राजकारण तुम्हाला आज मागात पडतंय. अरे विरोधक मी होतो तर माझ्यावरती गुन्हा दाखल करायचा होता ना. माझ्या आजूबाजूच्या सर्व कार्यकर्त्यांवरती तुम्ही गुन्हे दाखल केले आणि त्यांना जेलमध्ये पाठवलं.
मग ते आज मुलं कुठं आहेत? तुमच्या खंबीरपणे विरोधामध्ये उभे आहेत आणि तुमची जागा तुम्हाला दाखवल्याशिवाय राहणार नाही. महानगरपालिकेचा अनेक भ्रष्टाचार तुम्ही बाहेर काढले, पण ते भ्रष्टाचार त्याच ठिकाणी दाबले गेले, त्याच ठिकाणी संपवण्यात आले. एखाद्याला ब्लॅकमेलिंग करून त्याच्याकडनं पैसा उकळण्याचं काम तुम्ही केलं. ठेकेदाराला या ठिकाणी काम करू दिलं नाही. साधे चेंबरची कामं तुम्ही ठीक करू शकत नाही, तर आमच्या कुटुंबाचं तुम्ही व्यवस्था कशी करणार? साधी ड्रेनेज लाईनचं तुम्हाला काम होत नाही. या ठिकाणी जो काय कॉन्ट्रॅक्टर काम करतोय तो कॉन्ट्रॅक्टर नसून या ठिकाणचा भाऊला आहे. तो कॉन्ट्रॅक्टर नाही, तर कॉन्ट्रॅक्टर जर कोणा मुळे असेल तर या ठिकाणची मावळती नगरसेविका आहे. या सर्व प्रकारच्या भानगडीमध्ये स्वतःचा सगळे कामं स्वतःलाच असावी, बाकीच्याला काय भेटू नये हे त्यांचं परम कर्तव्य आहे. म्हणजे साधं पाणी, पावसाचं पाणी घरात जातं, त्याला तुम्ही अडवू शकत नाही. तिथल्या प्रत्येक प्रत्येक कुटुंबामध्ये पावसाचं पाणी घरात जातं, तर तुम्ही कधी पाणी काढायला माणसं पाठवली नाही. ते पाणी घरात गेल्यानंतर त्या कुटुंबाचं काय नुकसान झालंय हे विचारलं गेलं नाही. आजपर्यंत या भागातील किमान 500 मयत झाले असतील, त्या 500 मयतीला तुम्ही हजर आहात का? त्या कुटुंबाचं तुम्ही सांत्वन केलंय का? त्या कुटुंबाच्या पाठीमागं तुम्ही राहिलात का? आज या ठिकाणी अनेक तरुणांची लग्न झाली. प्रत्येक कुटुंबाला अपेक्षा होती की तुम्ही आमच्या सुखादुखात उभं राहिलं पाहिजे. तुम्ही त्या कुटुंबाच्या सुखादुखात उभं राहिलात का? नाही. त्यामुळे आज आम्ही धनुष्यबाण चिन्ह घेऊन आलोय. एकनाथभाई शिंदे यांनी आमच्यावरती विश्वास ठेवलाय. अशा भ्रष्टाचारी सर्व भावी नगरसेवकांना, मावळते नगरसेवकांना पिंपरी चिंचवड मधून नाही, या पुणे जिल्ह्यातून बाहेर काढायचे. या ठिकाणी कुठल्याही पक्षाशी ते एकनिष्ठ नाहीत, शिवसेनेशी एकनिष्ठ राहिले नाहीत, ते भाजपशी एकनिष्ठ राहिले नाहीत, आज ते राष्ट्रवादीशी काय एकनिष्ठ राहणार आहेत? भाजपशी एकनिष्ठ राहणार आहेत का? राष्ट्रवादीशी एकनिष्ठ कधी राहिलेत का? राहणार आहेत का? तर कधीच नाही. त्यामुळे नागरिकांशी सुद्धा देखील एकनिष्ठ कधी राहिले नाही. मला कधीच वाटत नाही की त्यांनी प्रामाणिकपणे जीवाभावाने या ठिकाणी बालाजीनगरच्या कुटुंबामध्ये सहभाग घेतलाय. मला एकच शब्द आठवतो, त्यांचा प्रचारातला प्रमुख शब्द, तो शब्द म्हणजे कोणता? बाळा, पिल्लू, बेटा. अरे बास झाले, हे शब्द जुने झाले ना तुमचे आता. त्या बाळा, पिल्लू, बेटा लग्न झालं, त्याला मुलं झाली, त्याला बेटे झाले, पण तुम्ही काही त्याच्याबद्दल केलं नाही. ज्या बाळाला 2007 ला बाळा म्हणले तो आता आजोबा झाले, त्यांचं देखील तुम्ही कुठल्या प्रकारचं भवितव्य सुधारलं नाही. साहेब, यांच्याकडे रिकव्हरीचं काम होतं, मोटरसायकल रिकव्हरीचं काम यांच्याकडे होतं. 2007 ला रिकव्हरीच्या गाड्या जमा केल्या आणि इथल्या किमान 100 कुटुंबांना त्या गाड्या वाटप केल्या. इलेक्शन झालं, महानगरपालिकेचे नगरसेवक म्हणून निवडून आले आणि दुसऱ्या मिनिटाला गाड्या ओढून गेल्या. कितव्या मिनिटाला? दुसऱ्या मिनिटाला गाड्या ओढून गेल्या. आणि गाड्या ओढून घालवली माणसं पण आमच्यासोबत आहेत.
ते पण तुमची जागा दाखवतील. बोलण्यासारखं खूप आहे, आणखी बोलणार आहे. या ठिकाणी तुमचं पोरग महानगरपालिकेत जाऊन यांची जागा दाखवणार आहे, यांच्या सगळे भ्रष्टाचार बाहेर काढणार आहे. यांचं घर कितीचं माहिती आहे का तुम्हाला? आपण राहतो किमान लाख 1.5 लाखाच्या घरामध्ये. यांच्या घराची किंमत ऐकायची का? यांच्या घराची, एका घराची किंमत 1.5 कोटी रुपये आहे. 1.5 कोटीच्या आलिशान घरामध्ये राहतात आणि आपण कुठं राहतोय? आपण ज्यांना निवडून दिले ते कुठे राहतात आणि आपण कुठे राहतोय? मुलांचं लग्न झालं, मुलाच्या लग्नाला किती जण गेले होते बरं इथले? कोणी गेलं होतं का इथलं?